जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 3 सप्टेंबर इसवी सन 1675 महाराजांनी रामनगर पेठ वसवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पारमाचीतर्फ शिवथर येथे रामनगर पेठ वसविली. राज्याभिषेकानंतर महाराजांनी इंग्रजांविरुद्ध मोहीम उघडली. महाडच्या उत्तरेस 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या पारमाची तर्फ शिवथर या खोऱ्यातील गावात महाराजांनी रामनगर पेठ वसविली. 3 सप्टेंबर इसवी सन 1680 सुरतेचे मुंबईला पत्र. संभाजी राजाकडे कोणाला तरी पाठवून बोलणे करण्याबद्दलच्या तुमच्या विनंतीवर आम्ही विचार केला आहे. त्यावरून असे वाटते की सुरतास तुम्हाला शक्य असेल त्या कारणाखाली 3 ते 4 महिन्यासाठी ते टाळायचा प्रयास करा. तोवर आम्हाला कंपनीकडून हेनरी केनरीबद्दल व सद्दीशी कसा व्यवहार ठेवायचा त्याची कल्पना मिळेल. त्यामुळे ह्या बाबतीत तुमचे सर्वतोपरी प्रयत्न आम्हाला दिसतील असेच काम करा, ज्यामुळे आमचे समाधान होईल. 3 सप्टेंबर इसवी सन 1682 बादशाह औरंगजेबाचा मुलगा शहाजादा अकबर बापाशी संबंध बिघडल्याने दक्षिणेत संभाजीराजेंच्या आश्रयाला आला होता. 13 नोव्हेंबर 1681 रोजी संभाजीराजे आणि शहाजादा अकबर यांची सुधागड येथे पहिलीच भेट झाली. यानंतर पुन्हा 1682च्या ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस पुन्हा एकदा त्यांची भेट झाली. या भेटीत संभाजीराजेंनी अकबराला आपल्या मुलाखात समुद्रमार्ग अहमदाबादच्या बाजूने राठोडच्या मुलाखत पाठवायचे ठरवले. पण दुर्दैवाने ही बातमी औरंगजेबाला समजली. त्याने तातडीने आपल्या राहुल्ला खानला हुकूम दिला की त्याने अहमदाबाद बडोद्याच्या सुभेदाराला कळून अकबराची वाट अडवावी आणि त्याला कैद करावी. याबरोबरच अहमदाबाद, सुरत, बडोदे, थाळनेर, नंदुरबार, रावेर, माळवा या ठिकाणच्या फौजदारांना अकबराला कैद करण्याचा हुकूम देण्यात आला. 3 सप्टेंबर इसवी सन 1749 चंदासाहेब मुझफराजंग व फ्रेंच सेनापती बुसी यांची कर्नाटकावर स्वारी. कर्नाटकातील अंतर्गत राजकीय घडामोडीमुळे झाले. भारतातील इंग्रज व फ्रेंच अधिकाऱ्यांनी युरोपातील तहाकडे दुर्लक्ष करून व स्थानिक नवाबांच्या भांडणाचा लाभ घेऊन आपापल्या सत्ता स्थापण्याचा प्रयत्न केला. कर्नाटकात त्रिचनापल्ली, तंजावर व म्हैसूर या 3 राज्यात गादीसंबंधी तंटे चालू होते. तंजावरमध्ये शहाजी व प्रतापसिंह भोसले यात भांडण चालू होते. इंग्रजांनी प्रतापसिंहास गादीवर बसून त्याचकडून देवीकोटचा किल्ला मिळविला.
सफदर अली हा कर्नाटकचा नवाब असताना त्याचा मेहुणा चंदासाहेब बऱ्याच उलाढाली करीत असे. पण रघुजी व फत्तेसिंह भोसले यांनी कर्नाटकाच्या स्वारीत त्यास कैद करून साताऱ्यास पाठविले. नंतर सफदर अलीचा खून होताच निजामुलमुल्कने अल्पवयीन नवाबास अर्काटच्या गादीवर बसविले. त्याचा कारभार पाहण्यासाठी त्याने अनवरुद्दीनला अर्काट येथे पाठविले. दरम्यान चंदासाहेब सुटला व मराठ्यांचा दंड देऊन या गादीवर हक्क सांगू लागला. त्याचे व फ्रेंचांचे संबंध चांगले होते. ड्युप्लेक्सने अनवरुद्दीन व चंदासाहेब यांच्या भांडणातून पडून मुलूख मिळविण्याचा प्रयत्न केला. हैदराबादच्या निजामुलच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा नासिरजंग व नातू मुझफ्फरजंग यात गादीसंबंधी तंटा सुरू झाला. चंदासाहेबाने मुझफ्फरजंगास फ्रेंचांच्या मदतीने आश्वासन दिले. इंग्रजांनी नासिर जंगाचा पक्ष घेतला. ड्युप्लेक्सने चंदासाहेबांस अर्काटच्या गादीवर व मुझफ्फर जंगास हैदराबादच्या गादीवर बसविण्याचे कबूल करून त्यांच्याशी तह केला. 3 सप्टेंबर 1749 रोजी चंदासाहेब, मुझफ्फर जंग व फ्रेंच सेनापती बुसी यांनी कर्नाटकवर स्वारी केली. अंबूर येथे झालेल्या लढाईत अनवरुद्दीन मारली गेला. त्याचा मुलगा महमद अली त्रिचनापल्लीला पळाल्याने फ्रेंचांनी ते ठिकाणे घ्यावयाचे ठरविले. इंग्रजांना या गोष्टीचे परिणाम कळले असले तरी त्यांच्यामध्ये ड्युप्लेक्स इतके सामर्थ्य नव्हते. इंग्रजांनी नासिर जंगला फ्रेंचांचा पडावा करण्याची विनंती केली, पण त्यांचा उपयोग झाला नाही. पुढे ड्युप्लेक्सने मुझफ्फर जंगास दक्षिणेचा सुभेदार केले. बक्षिसादाखल त्याने ड्युप्लेक्सला कृष्णेच्या दक्षिणेकडच्या मोगली प्रदेशाचा गव्हर्नर केले व आपल्या दरबारी बुसीच्या नेतृत्वाखाली फ्रेंच सैन्य ठेवले. 3 सप्टेंबर इसवी सन 1763. 3 सप्टेंबर 1763ला पेशव्यांनी औरंगाबाद चाल केली. निजाम औरंगाबादेत कोंडला गेला. अखेरीस 25 सप्टेंबरला निजाम पेशव्यांना शरण आला आणि उदगीरचा तह कायम करून नवा 22 लक्षांचा करार झाला. या तहानुसार पूर्वीच्या उदगीरच्या लढाईतील 60 लाख आणि आताचा 22 लाख रुपये उत्पन्नाच्या एकूण 82 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाचा मुलूख पेशव्यांना मिळाला. या लढाईनंतर माधवराव जिवंत असेपर्यंत निजामाने डोके जराही वर काढले नाही. यावरूनच या युद्धाची कल्पना येते. राक्षस भुवनही जवळच असणाऱ्या पालखेड येथे पूर्वी बाजीराव पेशव्यांनी याच निजामाच्या बापाचा पराभव केला होता. आता इथेच बाजीरावांच्या नातवाने निजामाला मात दिली होती. या युद्धानंतर रघुनाथराव गोपिकाबाईंना लिहिलेल्या पत्रात म्हणतात, चिरंजीव रायांनी यंदा मेहनतीत व शिपाईगिरीत कमी केले नाही. यांचा पुढे होणाऱ्या कर्तबपणाचा भरवसा आम्हास आला. साप्रत कारभार चिरंजीव करतात, परंतु आमचे मर्जीप्रमाणे वर्ततात. यानंतर रघुनाथराव व माधवराव पुण्यात परतले.